नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज फेरफटका मारण्यासाठी खडकावाडी या गावी आहोत आणि या गावीच आपण बऱ्याच आपल्या छोट्या व्यवसायातून उद्योगातून भरारी घेणाऱ्या अशा मित्रांना भेटणार आहोत. तर आज आपण माझ्यासोबत आहेत अनीसभाई. जवळपास 20 वर्षापासून असा त्यांचा किराणा व्यवसाय आहे आणि या गावामध्ये या परिसरात सर्वांना असे परिचित असं व्यक्तिमत्व आहे. खूप कष्टाळू, खूप जिद्दी आणि खूप असं मेहनती व्यक्तिमत्व आहे. आणि मी पाहत आलो आहे त्यांना जवळपास बऱ्याच वर्षापासून की एक व्यवसाय करताना एक जिद्द आणि चिकाटी हवी आणि त्यामुळंच आपण कोणत्याही व्यवसायात भरारी घेऊ शकतो. तसेच कोणताही व्यवसाय करताना अतिशय फुल टाईम आपण त्याला म्हणतो की मोठ्या प्रमाणात वेळ द्यावा लागतो आणि तसंच हे अनीसभाईचं असं व्यक्तिमत्व आहे. आज आपण थोडक्यात त्यांना या किराणा व्यवसायाविषयी आणि एक एकंदरीत थोड्या प्रमाणात त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. त्यांना या चॅनलच्या माध्यमातून बोलकं करणार आहोत. तर अनीसभाई, आम्हाला सांगा सगळ्या शेतकरी मित्रांना की तुम्ही किती वर्षापासून किराणा व्यवसाय चालवता?
20 वर्षापासून आपण रेग्युलर किराणा चालवतो आहे. 2004ला आपण किराणा टाकलेली आहे. तेव्हापासून रेग्युलर आपली किराणा रेग्युलर चालू आहे. आपला व्यवसाय पूर्णपणे हेच आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, 2020पासून ते या व्यवसायामध्ये
2004पासून.
2004पासून या व्यवसायात ते मोठ्या प्रमाणात आपली प्रगती करीत आहेत. आणि एक काय म्हणतो की आपण त्याला घनसावंगी मार्केट असेल किंवा मग आमच्या आसपासचे जे काही खेडेपाडे आहे सर्वांना परिचित असे. अनीसभाई, ह्या व्यवसायाची कसं सुचलं तुम्हाला किराणा व्यवसाय करायचा?
हे आपली परिस्थिती गंभीर होती पहिल्यापासून.
हां हां.
आपण काय खेड्यापाड्याने फिरलो पहिल्यापासून, आपण काही शेती केली ती, काही मजुरी केली.
हां हां.
त्याच्यानंतर आपण मुंबईला गेलो, काही दिवस बाहेर काढले.
हां हां.
त्याच्यानंतर आपण जुगाड केल्याच्यानंतर आपण छोट्या याच्यामधून परिवारामधून होतो. त्याच्यानंतर आपण त्याची व्यवसाय आपण चिकाट्याने करून आपण आपला जुगाड किराणा व्यवसाय टाकून आपण 2004पासून व्यवसाय सुरू केला होता.
हां. हं,
तेव्हापासून रेग्युलर आपण याच्यामध्ये वाढीत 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 आपला व्यवसाय चांगला गेला.
हं, हं.
याच्यामध्ये आपला फार आनंद वाटतो आपल्याला.
अनिसभाई, हां, अनिसभाई मला सांगा, हे किराणा व्यवसाय करायचं म्हणजे तुम्ही कोणाकडून प्रेरणा घेतली का तुम्हाला स्वतः सुचलं की आपण काहीतरी व्यवसाय करायला पाहिजे?
बोला. स्वतःनी केलं, स्वतःनी केलं, स्वतःनी केलं आपण पहिल्यापासून.
हां हां हां. आणि काय बरं आता सध्या जवळपास 2020पासून 2024 हा जो काही प्रवास आहे 24 वर्षाचा, त्याबद्दल थोडक्यात आपल्या सगळ्या शेतकरी मित्रांना सांगा आणि व्यवसायाबद्दल अधिक माहिती सांगा.
हां हां. अधिक काय आपण त्याच्यापासून एकदम एकदम कमीपासून, झिरोपासून चालू केलं होतं आपण. त्या टायमाला आपली परिस्थिती गंभीर होती.
बरं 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 हां हां
तर आपण चिकाट्याने हे काम करून आपण त्यातून आपण हे मार्ग काढला का आपला व्यवसाय आपल्याला कसा मिळणार आहे, आपल्याला त्याच्यातून कसे आपल्याला समजा आपले भागणार आहे, आपली परिस्थिती गंभीर आहे.
हां हां. हं, हं. हं, हं. हं.
आपण हे नियमाने आपण 24 तास आपला सेवा करून आपण जनतामध्ये आपण कसा आपण आपला स्वतःचा व्यवसाय वाढवणार आहे याचा आपण फार आपण याचा व्यवसाय बी केला आणि आनंदही घेतला.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
तर आपल्याला याच्यात फार आनंद झाला.
हां, हां.
याच्यामध्ये आपण सुखरूप आहोत.
बरं बरं.
बरं.
तर हे बघा किराणा शेतकरी मित्रांनो, किराणा दुकान म्हणलं की आपल्याला 24 तास द्यावा लागते. म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, सकाळपासून तर संध्याकाळ.
बरोबर.
बरं, वेळेचं नियोजन कसं करताय? किती वाजल्यापासून किराणा दुकान चालू करताय?
सकाळी आपण 6ला उघडतो.
हं, हं.
सकाळपासून रातच्या 10:30 10 वाजेपर्यंत आपला रेग्युलर कंटिन्यू आपली सर्व्हिस आहे.
हं, हं.
पहिल्यापासून 20 वर्ष होऊन गेले आपले रेग्युलर आपण कंटिन्यू सर्व्हिस दिलेली आहे किराणामध्ये.
हं. हं, हं. हं, हं.
तर त्याच्यामध्ये आपण काही ना करता स्वतः आपण याच्या आपला याच्याशिवाय दुसरा कोणताही आपला व्यवसाय नाही आहे.
हां.
स्वतः आपला किराणा 20 वर्षापासून आपण रेग्युलर कंटिन्यू टाईम वेळ इकडं तिकडं जाऊन किराणा भरून आपण 24 तास कसे आपलं हँडल करायचे त्याप्रमाणे आपण आजपर्यंत करत आलो.
हां, हां. नाही नाही, शेतकरी मित्रांनो, गावात फिरत असताना म्हणजे जवळपास अनीसभाईचा संपर्क खूप मोठा आहे खडकावाडी गावामध्ये. आणि अनीसभाई, म्हणजे जो काही व्यवसाय आहे त्याच्यामध्ये दिवसेंदिवस महागाई वाढत आहे, तर त्याबद्दल थोडक्यात शेतकरी मित्रांना सांगा तुमचा अनुभव.
जी. बरोबर. आजच्या महागाईमुळं जनता परेशान आहे.
हां हां.
जनतामध्ये त्याच्यामध्ये रोष वाढलेला आहे.
हं.
जनता आता सध्या एकदम चिकाट्याने करीत आहे आणि महागाई वाढण्या जास्त प्रमाणात.
हं. हां. नाही नाही, बरोबर आहे.
हां.
शेतकरी मित्रांनो, जो काही 20 वर्षाचा मागचा प्रवास जर आपण बघितला तर महागाईचा उच्चांक दर हा मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर. बरोबर.
तर त्यामध्ये वस्तूचे दर असेल, किराणा माल असेल, अनेक म्हणजे घरुपयोगी असं जे काही आपण किराणा माल म्हणतो तो मोठ्या प्रमाणात महागाईचा उच्चांक वाढलेला आपण पाहत आहोत सगळेजण.
बरोबर.
तर अनीसभाई, मला एक सांगा, भविष्यात जे काही उद्योगात नवीन तरुण येणार आहेत तर त्यांना थोडं तुमचा 20 वर्षाचा अनुभव आणि थोडक्यात त्यांना मार्गदर्शन करावं या चॅनलच्या माध्यमातून.
बोला. अच्छा. नाही, जे काय आपण समजा नवीन मुलांनी समजा जास्तीत जास्त व्यवसाय काय करावा, त्यांनी आपला शिक्षण घ्यावं.
नवीन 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 मुलं. हां. हं.
शिक्षण घेतल्याच्या नंतर आपल्याला समजा नोकरीबद्दल काही दुसरा सुचत असेल त्याच्याबद्दल किंवा आपल्या काही व्यवसायाबद्दल त्यांनी स्वतः आपलं लक्ष घालावं.
हं. हं. हं.
आता आपला स्वतःचा वेळ रिकामा घालू नये. तर ह्या आपला साऱ्या मित्रांना आपला हे विनंती, कळकळीत विनंती करून आपण त्याला सांगत आहोत का आपण शिक्षण घेऊन आपण स्वतः भरारी घ्यावं.
हं, हं. हां, हां. हां, हां, हां.
जसं आपण 20 वर्षात आपण आपली स्वतःची हे केली काय परिचय, स्वतःचा परिचय केला आपण आणि प्रगती घेतली आपण.
हां. हां, प्रगती. हां. हां, हां.
जशी आपण 2004पासून भरारी घेतली तेव्हापासून आजपर्यंत आपण पुढंच गेलो.
नाही, बरं. हं. हं, हं. हां हां हां
तर हे सगळ्यांना आपली हात जोडून कळकळीत विनंती आहे.
हां, नाही बरोबर. तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून नवीन तरुणांना असं म्हणजे त्यांना एक मार्ग दाखवण्याचं काम करीत आहात अनीसभाई.
बरोबर, बरोबर.
तर मला एक शेवटचा एक प्रश्न तुम्हाला की मला एक सांगा, काय याच्यामध्ये तरुण वर्गाने व्यवसाय करताना विशेष असं काही म्हणजे मार्गदर्शन घ्यावा का अनुभव घ्यावा, काय तुमचं काय मत आहे?
बोला. याच्यामध्ये अनुभव घ्यावा.
हां हां
अनुभव. आपली परिस्थिती गंभीर होती, आपल्याला शिक्षण कमी होतं, काहून आपल्याला दुसरा काही व्यवसाय करता येणार नाही हे आपण परिचय स्वतः केलं.
हां हं,
त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये आपल्याला माहीत होतं की आपल्याला शिक्षण नाही, दुसरा आपण व्यवसाय करू शकत नाही.
हं, हं,
त्या हिशोबाने आपला कसा मार्ग काढायचा, तर याच्यामध्ये आपण 20 वर्षामध्ये याच्यामध्येच मार्ग काढला.
हं. नाही.
बस.
धन्यवाद अनीसभाई तुमचं.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, अनेक आपण व्यवसाय करतच आपण प्रपंचाला हातभार लावतो आणि या चॅनलच्या माध्यमातून अशाच ज्यांचे आपण दखल घेणार आहोत छोट्या मोठ्या व्यावसायिकांची, तर माझ्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा, शेअर करा आणि तुमच्या जो काही प्रतिसाद मिळतो त्याबद्दलही धन्यवाद सगळ्या शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.